सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात प्रगत औद्योगिक वसाहत म्हणून खंडाळा केसुर्डी औद्योगिक वसाहत ओळखली जाते आणि या औद्योगिक वसाहतीमधून समृद्धीकरणाच्या नावाखाली इथल्या शेतकऱ्यांना जे गोड स्वप्न दाखवलं होतं त्या स्वप्नाचा कुठंतरी भ्रमनिरास होताना आपल्याला पाहायला भेटतोय. आपण आता इथं प्रत्यक्षात पाहिलं तर या औद्योगिकरणाच्या नावाखाली या कंपन्यांनी शेतकऱ्यांची शेती आणि शेतीचं समृद्ध जीवन धोक्यात आणलेलं आपल्याला दिसून येतं आहे. आज आपण उभे आहोत खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथील शिंदेवाडी गावच्या औद्योगिक वसाहतीच्या हद्दीमध्ये, ज्या ठिकाणी असणाऱ्या SSPL, RCPL आणि इतर 2-4 कंपन्यांनी या परिसरात असणारे जे शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आणि जनावरांसाठी पिण्याच्या उपयोगासाठी वापरले जातात, साठवण्यासाठी पाणी साठवण्यासाठी साठा केला जातो, असे पाझर तलाव बंद करून पाझर तलाव मुजवून त्या ठिकाणी कंपन्यांनी जागा हडपण्याचाही प्रयत्न चालू केलेला आहे आणि कंपन्यातील राडारोडा सगळा त्या पाझर तलावामध्ये टाकून तो पाझर तलाव कालांतराने नष्ट करण्याचा प्रयत्न ह्या कंपन्यांमधून चालू होतोय. आज आपण पाहूयात आता नक्की हे प्रकरण जे आणि त्याचबरोबर औद्योगिक वसाहतींमधलं सांडपाणी सुद्धा या पाझर तलावामध्ये सोडलं जात आहे. आपण आता प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन पाहूयात. आता इथं आपण बघतोय या ठिकाणी खाली या साईडला एक पाईप आहे. समोरच्या कंपनीनं त्यांच्या कंपाऊंडलाच होल करून तिथून पाणी सोडलेलं आहे आणि खाली अंतर्गत गुप्त स्वरूपात अनेक पाईप टाकलेले आहेत. आणि असे असतानाही या कंपन्या दावा करतात की हे सांडपाणी आमचं नाही. त्यामुळं खास सर्वांच्या माहितीसाठी आपण इथं आलेलो आहोत. हे जे सांडपाणी दिसतं एकदम प्रदूषित पाणी आहे आणि हेच पाणी या समोरच्या बाजूला 4 पाईप टाकलेले आहेत. या सिमेंटच्या ह्याच्या खाली सुद्धा लिकेज आहे आणि त्या पाईपच्या माध्यमातून पाणी पलीकडे असणाऱ्या ओढ्यामध्ये सोडलं जात आहे. वर पास करायचं. आता या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल की रस्त्याच्या पलीकडून म्हणजे सर्व कंपन्यांनी मिळून एकत्रच आउटलेट करून सगळं कंपन्यांचं सांडपाणी या ओढ्यामध्ये सोडलेलं आहे आणि या पाईपच्या माध्यमातून रात्रीच्या सुमाराला हे पाणी मोठ्या प्रमाणावर बाहेर टाकलं जातं आणि दिवसामध्ये <coughs> लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठी हे पाणी दिवसाचं बंद असतं. आता आपल्याला हे पाण्याचा तवंगही पाहायला भेटतोय. समोरने जर पाहिलं तर समोर कंपन्यांमधला राडारोडा आणि माती टाकून हा पूर्ण ओढा बुजवण्याचा प्रयत्न या कंपन्यांकडून होताना आपल्याला दिसतोय. आणि पलीकडे समोर बघितलं तर वेगवेगळ्या मार्गाने हा ओढा बुजवून पलीकडे असणारा बंधारा नामशेष करण्याचा प्रयत्न होतोय.
बाईट ना पाहिलं हे.
आता आपण प्रत्यक्ष ज्या ठिकाणी बंधारा आहे त्या बंधाऱ्याच्या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला समोरच दिसेल की पलीकडे एका शेतकऱ्याने मोटर लावून पीक भिजवण्यासाठी याच पाण्याचा वापर केला जातो आणि ज्यावेळी शेतकरी स्वतःचे पाय त्या मातीमध्ये भरवतो त्यावेळी हे औद्योगिक सांडपाणी त्या शेतकऱ्याला सोरायसिस, सिसप, नायटा, गचकरण असे अनेक विविध त्वचा विकार आणि इतर शारीरिक विकारांना त्या शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर आपण बघू शकता पलीकडे जनावरांचे गोठे आहेत, चारावर रानं आहेत आणि त्या ठिकाणी जनावरं चरून झाल्यानंतर पाणी पिण्यासाठी या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी पाणी पिल्यामुळं जनावरांनाही विविध रोगांचा सामना करावा लागतोय. तर या शेतकऱ्यांच्या समस्या आपण बघितल्या तर यांच्या समस्यांना अंत नाही असा पुन्हा आपल्याला दिसून येत आहे. आज या ठिकाणी आपल्याबरोबर शिंदेवाडी गावच्या सरपंच आणि ग्रामस्थ आपल्या समोर उभे आहेत. आपण त्यांच्या म्हणजे त्यांना काय आता हे जे बघितलं ते आपण स्वतः आपल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष त्यांना काय यातना भोगायला लागतात ग्रामस्थांना ते आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात. काय सांगताल आपण?
ह्या दूषित पाण्यामुळं शेतकऱ्यांना तसेच जनावरांना जास्तीत त्रास होतोय. शेतकऱ्यांचंही भरपूर नुकसान होते, पिकांचं म्हणजे वाढीसाठी पण नुकसान आहे.
एक असं ऐकायला भेटलं की कंपन्यांनी तुम्हाला काहीतरी पत्र दिलंय, तर त्या पत्रामध्ये त्यांनी नक्की काय उल्लेख केलाय?
त्यांनी सरळ सरळ असा उल्लेख केला की ह्या जागेवर तलावच नव्हता अस्तित्वात, त्यामुळे आम्ही बुजवला आहे. हे चुकीचं विधान केलं आहे आमच्यावरती. ह्या जागी तलाव नव्हता ना, आम्ही तो बुजवलेला नाही.
आणि सांडपाण्याबाबत?
सांडपाणी आम्ही सोडलेलंच नाही. आमचं पाणी आम्ही हे करतो, प्रक्रिया करून ते आम्ही वापरत आणतो. ते आम्ही पाणी तलावात किंवा ओढ्या नाल्यात सोडलं नाही.
तर आता ग्रामस्थांचं म्हणणं की कंपनीने त्यांना सांगितलंय की आम्ही तलाव मुजवलेला नाही किंवा हा पाझर तलावच अस्तित्वात नाही आणि दुसरी गोष्ट की आम्ही ओढ्यामध्ये सांडपाणी सोडलेलं नाही, परंतु आपण प्रत्यक्ष लाईव्हमध्ये या ठिकाणी सोडलेलं सांडपाणी आणि आपल्याला समोर अस्तित्व टिकून असलेला पाझर तलावही दिसून येतोय. म्हणजे या कंपन्या ग्रामस्थांची तर दिशाभूल करीतच आहेत, परंतु त्याचबरोबर प्रशासनाची सुद्धा दिशाभूल करत आहेत आणि सरासर दिवसाढवळ्या खोटं बोलून रेटून नेण्याचा कार्यक्रम या कंपन्यांनी चालवलेला आहे आणि या शेतकऱ्यांच्या व शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे. डॉक्टर साहेब, आपण काय सांगताल?
या ठिकाणी गेले एक 50-60 वर्ष झालं या पाझर तलावाच्या खाली कमीत कमी एक 150-200 एकर जमीन पाण्यावर अवलंबून आहे. त्यामुळं या आम्ही लहान असल्यापासून वरती भरपूर असं डोंगरातनं पाणी येणारं, डोंगरदऱ्यातनं पाणी येणारं आणि त्याच्यावरती एक 5 तलाव असे पाझर तलाव असे शासनाने या ठिकाणी खर्च करून या ठिकाणी तलाव बांधण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांचं या ठिकाणी गेल्या 7-8-10 वर्षापासून अतिशय चांगलं पीक पाणी या ठिकाणी होत असून विहिरींना पाणी, नद्याला ह्या इथलं पाणी पूर्ण नदीपर्यंत जातं. कारण का ज्या ह्या तलाव ओव्हरफ्लो झाला की त्या दुसऱ्या तलावात, दुसऱ्या तलावात झालं की तिसऱ्या तलावात, असे 5 तलाव याच्या खाली पण आहेत. आणि याचं पाणी सर्व शेतकऱ्यांना आणि विहिरींना या ठिकाणी मोटरमार्फत पाणी मिळतं. परंतु गेले या कंपन्यांनी अतिक्रमण केल्यामुळं या जमिनीवरती ॲक्च्युली पूर्ण पाझर तलाव असून या पाझर तलावावरती यांनी बांधकाम धरून पूर्ण हा तलावच नष्ट करायचा आहे हे त्यांचं दिसून येतं आहे. कारण का आपण जर बघितलं तर खडी पण.